राज्यभरात गुरांना लंपी रोगाची लागण झाल्याने त्यास प्रतिबंध होण्याच्या दृष्टीने गुरांचे बाजार बंद केल्याने ऐन अडचणीच्या काळात पशुधनाच्या खरेदी विक्रीचे व्यवहार थांबल्याने पशुपालक वैतागले. यावर तोडगा म्हणून पशुपालक व दलालांनी अंजनगाव सुर्जी कृषी उत्पन्न बाजार समिती आवाराच्या बाहेर अकोला परतवाडा मार्गावर गुरांचा बाजार भरवल्याचे दिसून आले. पशुसंवर्धन विभागासह कृषी उत्पन्न बाजार समिती अनभिज्ञ असल्याचे दिसते. कोरोना महामारीने सलग 2 वर्ष भाजी बाजारांसह गुरांचे बाजार बंद होते. आता कुठे बाजार नियमित भरत असताना पुन्हा जनावरील लंपी आजाराचे भूत पशुपालकांच्या मानगुटीवर बसल्याने बळीराजा पुरता वैतागला. प्रत्येक आठवड्याच्या एका ठराविक दिवशी प्रत्येक तालुका ठिकाणी गुरांचा बाजार भरत असताना अंजनगाव येथे गुरांचा बाजार भरला. मात्र त्यात कोंबड्या, बकरी व मेंढ्यांचीच खरेदी विक्री झाल्याचे दिसून आले. प्रस्तुत प्रतिनिधीने बाजारात फेरफटका मारला असता गाई, बैल, म्हशी यांची खरेदी विक्री पशुमालकांच्या गोठ्यातूनच होत असल्याची माहिती मिळाली. सततच्या पावसाने बऱ्याच शेतमजुरांच्या हाताला काम नसल्याने प्रत्येक शेतमजूर आर्थिक संकटात सापडला. आपल्या गोठ्यातील दावणीला बांधलेल्या बकरी, बोकड व इतर गुरांची विक्री करून आर्थिक नड भागवितो. लंपी रोगाच्या प्रादुर्भावाने प्रशासनाने गुरांचे बाजार बंद ठेवल्याने आमच्या आर्थिक गरजा कशा भागवायच्या असा सवाल शेतमजूर असलेला पशुपालकाने विचारणा केली. हल्ली होत असलेल्या रोगांचा प्रादुर्भाव पूर्वीही होत असे, मात्र त्याच्या माहितीचा प्रसार आजच्यासारखी प्रगत समाजमाध्यम नसल्याने बागुलबुवा होत नव्हता. पूर्वीही तोंडखुरी, पायखुरी, तनफुगीने गुरे दगावयाचे, आजही तेच होत आहे, अशी एका वृद्ध पशुपालकाने प्रतिक्रिया दिली. नितीन दुर्बुडे, Vidarbha News, PATHROT.